ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डॉ.बालाजी किणीकर यांचा दणदणीत विजय. विजय पाटील यांच्या कार्यालयासमोर जल्लोष. अंबरनाथ मतदारसंघात महायुतीचा करिश्मा कायम. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात महायुतीचा करिश्मा कायम आहे. अंबरनाथ मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे डॉक्टर बालाजी किणीकर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत. किणीकर यांनी ठाकरे गटाच्या वानखेडे यांचा पराभव केला. किणीकर हे 40,000पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आले. दरम्यान उल्हासनगर कॅम्प 5 मधील माजी नगरसेवक विजय पाटील यांच्या कार्यालयासमोर किणीकर यांचा जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. यावेळी आमदार किणीकर यांनी अंबरनाथ मतदारसंघातील नागरिकांचे आभार मानले आहे.
आज चौथ्यांदा जो विजय आहे ते आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार, सर्व नगरसेवक, सर्व आमचे शहर लेवलचे राजेंद्र चौधरी असतील, विजू पाटील असतील, आमचे सुनील चौधरी असतील, अब्दुलभाई सुभाष साळुंके असतील, आमचे करुंजले असतील, भाजपचे अभिजित सूर्यराव, सर्वच आमचे भाजप शिवसेना RPIचे सर्व कार्यकर्ते यांचा हा विजय आहे. आणि मतदारांनी आमच्या विकासाला आणि आमच्या लाडकी बहीण यांनी भरभरून आम्हाला प्रेम दिलं, त्यामुळे हा त्यांचा विजय आहे. ते आमचे वरिष्ठ ठरवतील काय.
आज अंबरनाथ 140 हा विधानसभा क्षेत्र मोठ्या संख्येने बालाजी किणीकर इथे चौथ्यांदा एक भूतो ना भविष्य अशा मताधिक्याने ते आज निवडून आले आणि सर्व लाडक्या बहिणींचं, व्यापाऱ्यांचं, सर्व कष्टकऱ्यांचं आशीर्वाद आज बालाजी किणीकरांना भेटलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी, एकनाथजी शिंदे साहेब आणि यांचा जो निकाल या ठिकाणी जनतेने जो त्यांना कौल दिलेला आहे हा खूप प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून दिलेला आहे. आणि काही लोक गद्दार गद्दार बोलत होते, काही बाप चोरले बोलत होते, पण आज खरी शिवसेना ही काय आहे ही जनतेने त्यांना दाखवून दिलेला आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.